नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस जून वटपौर्णिमेच्या दिवशी करावयाच्या आंब्याचा पानांचा अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय बघणार आहोत. जर का तुम्ही हा उपाय या दिवशी केला, तुम्ही ह्या गोष्टी या दिवशी जर का केल्या तर बघा याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही वटपौर्णिमेचं जे पण व्रत करणार आहात, जी पूजा करणार आहात त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमा हा सण एकवीस जून शुक्रवारी या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि आपल्याला याच दिवशी सकाळी आंब्याचा पानांचा एक अत्यंत प्रभावी साधा सोपा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा, कसा करायचा याविषयीची माहिती बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली नित्यकर्मे आपल्याला उरकून घ्यायची आहे. आपल्या घराचा बाहेरचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. हळदीच्या पाण्याचा सडा घालायचा आहे. मुख्य दरवाजा, उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन या दिवशी आवर्जून करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात येऊन स्थायी स्वरूपात राहावी यासाठी उंबरठ्यावर हळदीचं लेपन सर्व महिलांनी या दिवशी आवर्जून करायचं आहे. आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. तुम्ही अकरा पानं घ्या, नऊ पानं घ्या, सात पानं घ्या, कमीत कमी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. प्रत्येक शुभ कार्यात आणि पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आंब्याच्या पानांना धार्मिक तसेच वैज्ञानिक आधार आहे, ज्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याची पानं इतकी का महत्त्वाची असतात? धार्मिक श्रद्धेनुसार महत्त्व आणि धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजींचे आवडते फळ आहे.
कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पाने वापरली की तिथं हनुमानजींची विशेष कृपा राहते असं मानलं जातं. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत नाही, वाईट शक्ती शुभकार्यात अडथळा आणू शकत नाही असं देखील म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्य सफल होण्यासाठी आणि सफल होतं, याशिवाय निसर्गाशी माणसांचं नातं अबाधित राहावं यासाठीही आंब्याच्या पानांचा पूजेत वापर केला जातो. आंब्याच्या पानांमध्ये चिंता आणि तणाव दूर करणारे घटक असतात, त्यामुळे आपल्या विचारांमध्ये शुद्धता येते आणि आजूबाजूचे वातावरण सकारात्मक बनते. यामुळेच प्रत्येक शुभ कार्यात आंब्याच्या पानांचा वापर केला जातो आणि म्हणूनच या दिवशी वटपौर्णिमा आहे आणि आपण वटपौर्णिमेचे व्रत हे करत असतो. आपण केलेल्या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं, आपल्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक व्हावं, आपल्या घरात आनंदाचं वातावरण असावं, कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात येऊ नये यासाठी आवर्जून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे. तुम्ही हे तोरण सकाळी सकाळी बांधू शकतात, तुम्ही हे तोरण देवपूजा झाल्यावर बांधू शकतात, देवपूजा करेपर्यंत तुम्ही हे बांधू शकतात, परंतु तुम्हाला हे तोरण सकाळीच तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायचं आहे. यासाठी तुम्हाला आंब्याची अकरा पानं आणायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पानं आणताना तुम्हाला ती देठासहित आणायची आहे आणि पान आणताना ते फाटलेलं नसावं, होल असलेलं नसावं, खराब पान तुम्हाला घ्यायचं नाहीये. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्हाला हळद आणि कुंकू वेगळं वेगळं ओलं करून घ्यायचं आहे. हळदीचा एक टिपका आणि कुंकवाचा एक टिपका तुम्हाला प्रत्येक पानावर द्यायचा आहे आणि ह्या अकरा आंब्याच्या पानांचं तुम्हाला एक तोरण तयार करायचं आहे. तुम्हाला धाग्यामध्ये बांधून अकरा पानांचं तोरण तयार करायचं आहे आणि हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे. हे करत असताना तुम्हाला श्री माता लक्ष्मी किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, आपल्याकडे धन आकर्षित होतं, आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घरात असणाऱ्या व्यक्ती बघा, आपला मुख्य दरवाजा आपण त्यातूनच बाहेर जातो आणि तिथूनच घरात येत असतो. आपल्या मुख्य दरवाजामधूनच चांगल्या गोष्टी घरात येत असतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील घरात येत असतात आणि ह्या वाईट गोष्टी आपल्या घरात येऊ नये यासाठी आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल, आपल्या घरात स्थायी स्वरूपात वास्तव्य करल. यासाठी प्रत्येक अशा विशिष्ट तिथीला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता हे तोरण तुम्हाला दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पानं जर का सुकायला लागली, खराब व्हायला लागली तर तुम्हाला हे तोरण तसंच ठेवायचं नाही, तर तोरण तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या झाडाखाली निर्मल्यात तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे. जर का हे तोरण तुम्ही तसंच ठेवलं आणि ही सुकलेली पानं तुमच्या दरवाजाला तशीच राहिली तर यातून पुन्हा निगेटिव्ह ऊर्जा तयार होते आणि ती निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरातील व्यक्तींच्या विचारात प्रभाव पाडते. आपल्या घरात त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा पुन्हा तयार होते, निगेटिव्ह ऊर्जा पुन्हा आपल्या घरात येऊ लागते. तर हे सुकलेलं तोरण तुम्हाला दोन दिवसांनी, तीन दिवसांनी किंवा दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं आहे. अशाच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.